नमस्कार, आपण पाहत आहात अस्सल सोलापुरी न्यूज नेटवर्क. समृद्धी कला मंचच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण यांची तर प्रमुख कार्यवाहपदी संजय सावंत यांची सर्वानुमते निवड करण्यात आलंय. समृद्धी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळ संचलित समृद्धी कला मंचची सन 2025 ते 26 सालची कार्यकारिणी जाहीर करण्यात आलंय. चंद्रकांत होळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही नूतन कार्यकारिणी जाहीर झाली. यानिमित्त नाट्यसेवेतील कार्याबद्दल सुमित फुलमामडी, किरण लोंढे यांना समृद्धी नाट्यसेवा पुरस्काराने मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलंय. समृद्धी कला मंचची या वर्षातील कार्यकारिणी अशी आहे. अध्यक्ष कृष्णकांत चव्हाण, उपाध्यक्ष प्रशासन मल्हारी बनसोडे, उपाध्यक्ष उपक्रम सुमित फुलमामडी, उपाध्यक्ष उपक्रम किरण लोंढे, प्रमुख कार्यवाह संजय सावंत, सहकार्यवाह प्रशासन हिरालाल धुळम, सहकार्यवाह उपक्रम पुंडलिक कलखांबकर, श्रीमंत कोळी, कार्यकारिणी सदस्य मल्लीनाथ निंबर्गी, रेणुका बुधाराम, डॉक्टर माधुरी भोसले, अर्चना कलखांबकर, मल्लिकार्जुन सोमेश्वर, जितेश कुलकर्णी, अनिल खरटमल, बालाजी चव्हाण. विशेष निमंत्रित सदस्य गोवर्धन कमटम, प्रशांत बडवे, बसवराज मठपती, अरविंद मोटे. सल्लागार चंद्रकांत होळकर, रमेश बसाटे. चंद्रकांत होळकर यांच्या अध्यक्षतेखाली ही नूतन कार्यकारिणी जाहीर झाली. यानिमित्त नाट्यसेवेतील कार्याबद्दल सुमित फुलमामडी, किरण लोंढे यांना समृद्धी नाट्यसेवा पुरस्काराने मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आलंय. प्रास्ताविक समृद्धी कला मंचचे संस्थापक तथा प्रमुख कार्यवाह संजय सावंत यांनी केले. सुमित फुलमामडी व किरण लोंढे यांचे गौरवपर मानपत्र पुंडलिक कलखांबकर यांनी वाचून दाखवले. यावेळी किरण लोंढे, सुमित फुलमामडी, कृष्णकांत चव्हाण, मल्हारी बनसोडे, चंद्रकांत होळकर यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन पुंडलिक कलखांबकर, आभार प्रदर्शन डॉक्टर माधुरी भोसले यांनी केले.